हाय, नमस्कार नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. चला भावा बहिणींनो, आज तुमची पूनमताई निघाली कुठं शॉपिंग करायला. ह्याची सक्रातीची सक्रात आली ना जवळ आता, म्हणलं चला यावी थोडी शॉपिंग करून सक्रातीची, नाही का. फेरन लवली लावते ना, लईंदी झालं लावलेले. फेरन लवली वर्ष सहा महिन्यात ना एकदा लावते मी. आता झाली फ्रेश. आज मस्तपैकी साडी फिडी नेसली. जाजे आहे तर तुमचं घरी आज चालल्यात घेऊन तुमच्या पूनमताईला सक्रातीची शॉपिंग करायला. आणि दवाखान्यात बी जाऊन यावं म्हणलं. लय जरा ही झालंय ना, काय म्हणतात, लय जरा ही व्हायना श्वासाना जीवाला. चला म्हणलं यावं जाऊन दवाखान्यात नेऊन. आणि जर जमलं फिरायला तर मग शॉपिंग करू सक्रातीची. राहिला अवसान फिरायला तर. काय आता झाली फ्रेश जरा मस्तपैकी. पावडर फेअर लवली लावती जरा जरा जरा, थोडासा मेकअप जरा जरा करू, जरा जरा, लय दिवसातनं जरा जरा करू थोडासा मेकअप जरा जरा, पावडर बी लावती जरा जरा. आज गेल्या सगळ्या पुरी शाळेत, म्हणजे जात्यात रोजच जात्यात. पिया होती फक्त घरी, तिची तब्येत बिघडलेली होती ना, सर्दी खोकला थंड ताप, त्याच्यामुळं घरीच होती दोन चार दिवस. आज गेली ती पण शाळेत. काल जरा बडबड केली ना मी, म्हणलं दहावीचं शाळा दहावीचं वर्ष चालू आहे आणि दोन चार दिवस झालं घरी आहे. आता मस्तीची तब्येत बरोबर नव्हती, पण आता दोन तीन दिवस म्हणजे आता त्या दिवशी इंजेक्शन हे घेतल्यावर जरा बरं वाटायला लागल्यावर मग जायचं ना शाळेत, अभ्यास किती बुडतोय. मग बडबड केली जरा, मग आज <laughs> गेली शाळेत.
हो का, बांगड्या कसल्या आणल्या होत्या जत्रतनी, पण घातल्या नाही त्या. आज घालू काय नो, हीच गोट घालू काय नो, छान दिसतात का? हीच घालते आज, हीच गा ही घालू काय, हीच राहून द्या, हीच राहून द्या, नाही तर नको, लय फॅन्सी आहे तर ती, म्हणजे लय खड्याचं आहे तर हो, त्याच्यामुळं ही नको. टिकल्याची डबीच गावत नाही बघा मला, कुठं ठेवती आणि कुठं नाही. आणि मला हुडकायचं म्हणल्यावर नाही जुळत, हुडकायचं म्हणलं ना की मग मला येतो लोड ह्याच्यावर मेंदू माझ्या. आधीच तर मेंदू आहे ना ही झालाय, काय म्हणतात दुखतंय ही मानामुळं, ही इथं तकलीफ होती हो का इथं डोक्यात, मग त्याच्यामुळं आहे ना काय हुडकायचं म्हणलं की जुळत नाही, मला त्रास होतो, त्याच्यामुळं मग मी हुडकत नाही काय. तर आज मला रात्री लाईव्हला कमेंट आलती बरं का, भांगात कुकू भरायसाठी, भांग पाडून कुकू भरायला लावलं होतं. कोण होतं काय नो कमेंट करणार माहीत नव्हतं नाही, पण ते कमेंट आलती की मला नवऱ्याची शपथ पण घातली की आज भांगात कुकू भर म्हणून, आणि लाईव्हला लाईव्हला ये, कोण होतं कोणास ठाव, पण भागात कुकू बघू आता म्हणलं बी होतं मी भरण भांगात कुकू, पण बघू आता. का आता वलीच केस आहे ती. आताच मी भावा बहिणींनो उरातलं अजून जेवण नाही केलं, जायचंय मला दवाखान्यात, शॉपिंग बी कराय जायचंय. तुमचं दाजी घेऊन निघाल्या शॉपिंग कराय, येते शॉपिंग करून, सक्रातीची शॉपिंग. तर म्हणलं चला यावं जाऊन.
करते जरा मेकअप. मेकअप तरी काय व आपलं तुम्हाला सांगते, डोकं इचरायचं त्यालाच मेकअप. का तर डोकंच इचरत नाही ना मी दोन दोन तीन तीन दिवस. धुतली की तशीच केस वर टांगत असते. आणि मग डोकं इचरायचं कवा म्हणलं की मग म्हणायचं मेकअप. मरणाची केस तर गळते ती हो का, हाय का किती निघाली केस. असे वडले की येते ती निघून. तेलच लावत नाही ना मी केसाला. हो का, हो. मला केस घरात पडल्या इथून राग भावा बहिणींनो, चिडचिड वाटते कस तरी केस घरात दिसल्यावर. चला आवरलं आता, चाप लावते केसाला. तसं तर तालुक्याहून आल्यावर काय खरेदी केली व्हिडिओ टाकीनच मी. हो का केस आहे का किती निघले, निघतात दिसतात का?
लय मोठी होते मस्त केस. शिपूट झालंय आता केसाचं, तुटून बी लय निघते ते. चला भाऊ बहिणीनं, करते चांगला मेकअप आणि निघते आता शॉपिंग करायला. शॉपिंगची कोण कोण वाट बघताय? काय खरेदी करायला चालली तुमची पूनमताई? हो का, एवढी मोठी केस निघाल्यात. चला मग, घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू शॉपिंगच्या व्हिडिओमध्ये. शॉपिंग बघू काय काय करते शॉपिंग, दिसलच तुम्हाला, दाखवूनच की मग मी व्हिडिओमध्ये.